आपण रोजमध्ये डेली यूजला असं काय लावलं पाहिजे ज्याने आपली स्किन एकदम छान आणि ग्लोई दिसली पाहिजे. गोरं नाही म्हणत आहे मी, ग्लोई म्हणते मी, कारण गोलं आपल्याला नाही व्हायचं आहे. जितकी आपली स्किन आहे तिला फक्त कसं छान ठेवायचं ह्याचाच आपल्याला विचार करायचा आहे. सो मी तेच डेली यूजला मी असं काय वापरते तेच मी तुमच्यावर शेअर करणार आहे. सो सगळ्यात पहिलं प्रोडक्ट म्हणजे हे गुलाबजल, जे की खूप छान फायदेमंद आहे. तुम्ही टोनर, मॉइश्चरायझर असं बऱ्याच प्रकारे त्याचाही उपयोग करू शकता. सो मी सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं गुलाबजल लावते माझ्या स्किनला आणि बघू शकता थोडंसं जरी वॉटरी असलं ना तरी ते छान आपल्या ह्याच्यामध्ये ऑब्झर्व होतं. बघू शकता एकदम छान ऑब्झर्व झाले. सो सेकंड प्रोडक्ट आहे ते म्हणजे मॉइश्चरायझर, ते म्हणजे निव्याचं सॉफ्ट मॉइश्चरायझर, जे की बेस्ट आहे. मी खूप दिवस झाल्यापासून हे वापरते आणि गुलाबजल कुठेही तुम्हाला असं ना की हे काही वाटणार नाही की पाणी लावले आपण चेहऱ्यावर, खूप छान पटकन ऑब्झर्व होतं. आणि बघू शकता मॉइश्चरायझर पण तेवढ्याच प्रतीने ऑब्झर्व होतं. जितका भाग आपला ओपन राहतो तिथे सगळीकडे आपल्याला छान असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. हे पण पटकन ऑब्झर्व होतं, त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडतं. सो थर्ड आहे ते म्हणजे सनस्क्रीन. म्हणजे सगळ्यांनी सनस्क्रीन वापरलीच पाहिजे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे सनस्क्रीन म्हणजे. आणि त्यातल्या त्यात ही तर खूप बेस्ट आहे न्यूट्रोजनाची, कारण ही अजिबात चिपचिप नाही आहे. डेली यूजला अजिबात टॅल्कम पावडर वापरायचा नाही आहे आपल्याला. डेली यूजला फक्त आणि फक्त सनस्क्रीन, मॉइश्चरायझर याच गोष्टी वापरायच्या. जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता, पण तुम्ही टॅल्कम पावडर अजिबात वापरू नका, त्याने आपला चेहरा थोडासा काळवंडतो. सो बघू शकता झाले आपलं डेली यूजसाठी काहीतरी असं की जेणेकरून आपला चेहरा खूप छान आणि ग्लोई दिसेल. आणि अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही आहे, म्हणजे थोडंसं सेट व्हायला 1 ते 2 मिनटं लागतील, पण अजिबात पावडरची गरज लागणार नाही आणि दिवसासाठी रेडी झालेला आहे चेहरा आपला, किंवा आपण सुद्धा खूप छान फ्रेश फील होतं आपल्याला. सो तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीच असे छान छान व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. तिकडे नमस्कार.